तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि सोबतच आपले पहिले पुस्तक आहे, त्यामुळे फार लोड देत नाही. ओके, तर आपलं पहिलं एक छोटंसं पुस्तक असणार आहे, ते म्हणजे Trading Habits. अतिशय सुंदर, माहितीपूर्ण, सायकोलॉजीवर आधारित व एकदम लहान असं हे पुस्तक आहे आणि प्रत्येक ट्रेडरने वाचण्यासारखं पुस्तक आहे. यामध्ये ट्रेडिंग करण्यासाठी महत्वाचे असलेले 39 रूल्स, 39 रूल्स असणारे हे पुस्तक आहे, जे स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला खूप मोठी शिकवणी देऊन जाते. आपल्याला हे सर्व रूल्स समजून घ्यायचे आहेत व ते अप्लाय सुद्धा करायचे आहेत. आणि या व्हिडिओजमधून मी तुम्हाला खात्री देते की हे पूर्ण 39 रूल्स तुम्हाला अगदी नीट समजतील. पण त्याआधी सर्वांनी एक गोष्ट फॉलो करा, ती म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ झोपून, लोळून, टीव्ही बघत, इतर काहीतरी काम करत बघत असाल तर प्लीज स्टॉप करा, कारण की खूप इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा फ्री टाइम भेटेल तेव्हा तुम्ही पेन आणि पेपर घेऊन बसा आणि हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित नोट करून घ्या प्रत्येक रूल्स, कारण पुस्तकासारखेच सेम रूल्स आपण इथे बघणार आहोत आणि ते तुमच्याकडे नोट असावेत, कारण भविष्यात तुम्हाला हे खूप उपयोगी पडतील. आपल्या लाईफमध्ये खूप मोठा चेंज घेऊन येऊ शकतात हे जे काही पुस्तक आहे, यातले हे जे काही रूल्स आहेत. त्यामुळे प्लीज तुम्ही हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या नोट करून ठेवत चला, भविष्यात तुम्हाला खूप महत्वाच्या आहेत. ओके, येस, तर चलो आपण स्टार्ट करूया पुस्तकाला. पण त्याच्या आधी इंट्रोडक्शन आपल्याला बघायचे, हे सगळे रूल्स तर आपल्याला बघायचे आहेतच, पूर्ण 39 रूल्स. पण त्याआधी या पुस्तकाच्या सुरुवातीला काही दोन महत्वाचे वाक्य आहेत, ठीक आहे, इंट्रोडक्शन मध्ये ती आपल्याला बघायची आहेत. ती काय आहेत हे आपण बघूया. त्यातलं पहिलं वाक्य असं आहे बघा, the right trading behaviour start as rules and evolve into habits. ठीक आहे, याचा अर्थ योग्य ट्रेडिंग हे पहिला नियम म्हणून सुरू होते आणि सवयींमध्ये विकसित होते. ठीक आहे, बघा आपल्या बोली भाषेत जर बोलायचं झालं तर सकाळी लवकर उठणे यासाठी आपण पहिल्यांदा काय यूज करतो, अलार्म. ठीक आहे, ज्या लोकांना सवय नसते सकाळी लवकर उठण्याची ती लोक अलार्म पासून सुरू करतात. आपण सकाळी 7ला उठायचं ठरवलं तर निदान आपल्याला 1 महिना 2 महिने 7 वाजताचा अलार्म लावायला लागतो. ठीक आहे, आणि आपण हे नियम म्हणून फॉलो करतो. पण जसं जसं दिवस जातील, 1 महिना जातो, 2 महिने जातील, तसं तिसऱ्या महिन्यामध्ये आपण स्वतःहूनच 7 वाजता उठायला लागतो. का? कारण की ते आपल्या अंगवळणी पडतं. बघा स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा सेम गोष्ट आहे. कुठली सेम गोष्ट आहे? तर ट्रेडिंग करण्यासाठी, ट्रेडिंग म्हणजे योग्य ट्रेडिंग करण्यासाठी आपल्याला काही नियम फॉलो करावे लागतात. ठीक आहे, आणि इथं आपले नियम म्हणजे कुठले असणार आहेत, तर स्टॉप लॉस लावणे, प्रत्येक ट्रेडला स्टॉप लॉस लावणे, प्रत्येक ट्रेडला टार्गेट लावणे, ठीक आहे, प्रत्येक ट्रेडमध्ये रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करणे किंवा रिस्कनुसार आपण क्वांटिटीज घेणे, लॉस कमी करणे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला पहिल्यांदा नियम म्हणून सुरू कराव्या लागतात. जेव्हा आपण हे सगळं नियम म्हणून सुरू करतो, हळूहळू हळू जसे दिवस जातील तसे ते ऑटोमॅटिकली आपण पाळायला लागतो नियमित स्वरूपात, आणि ते आपल्या सवयींमध्ये विकसित होतं आणि आपल्याला चांगली सवय लागते. एखादा माणूस स्टॉप लॉस लावत नाहीये तर ही चांगली सवय नाही आहे, त्याचे परिणाम काय होणार आहेत हे तुम्हाला देखील माहिती आहे. पण जर आपल्याला स्टॉप लॉस लावायचा आहे, आपल्याला आपला लॉस कमी करायचा आहे, तर आपल्याला रूल्स फॉलो करावे लागतील. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट असते नियम फॉलो करणे.
ठीक आहे, लहान बाळाला सुद्धा पहिल्यांदा काही नियम आखून दिले जातात आणि नंतर नंतर ते त्याच्या अंगवळणी पडतं, ती त्याला सवय लागते आणि त्याला चांगल्या गोष्टी समजतात. त्यामुळं आपलं सेम इथं असंच आहे की आपल्याला सुद्धा नियम म्हणून काही गोष्टी फॉलो कराव्या लागतील ज्या सवयींमध्ये रूपांतरित होतील आणि ज्यानं आपलं ट्रेडिंग जे आहे हे सुधारून जाईल. ठीक आहे, त्यामुळे ही गोष्ट सुद्धा नोट करा सगळ्यांनी आणि लक्षात ठेवा की आपल्याला सुद्धा काही गोष्टी नियम म्हणून फॉलो करायच्या आहेत. हेच या पुस्तकामध्ये इंट्रोडक्शन मध्ये सांगितलेलं आहे. ओके, येस, तर हे होतं पहिलं वाक्य. आता आपण दुसऱ्या वाक्याकडे जाऊया. बघा, ते म्हणजे always focus on being better than you were yesterday. Okay, याचा अर्थ काय आहे तर नेहमी कालपेक्षा आज चांगले असण्यावरती फोकस करायचा आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे. ठीक आहे, बघा सोप्या भाषेमध्ये आपली स्पर्धा, आपलं कंपॅरिझन, आपली कॉम्पिटिशन जे काही असेल ते फक्त एकाच गोष्टीकडे असायला पाहिजे, ते म्हणजे आपण स्वतः. जर तुम्ही इतरांची तुलना करत राहिला, इतरांशी कंपॅरिझन करत राहिला तर तुम्ही स्वतः म्हणून कधीच डेव्हलप होणार नाही. आपण कॉपी पेस्ट केल्यासारखं होणार. त्यामुळे इथं जर आपल्याला स्वतःला घडायचं असेल तर आपल्या कंपॅरिझनचा सगळ्यात मोठा घटक जो आहे हा म्हणजे स्वतःशी तुलना करणे. आणि ती तुलना म्हणजे काय असायला पाहिजे, कालपेक्षा आज. ठीक आहे, काल मी काय होते आणि आज मी काय आहे, किंवा काल मी कसा परफॉर्मन्स दिला, <clears throat> काल मी कसं ट्रेडिंग केलं थोडक्यात, आणि आज मी कसं ट्रेडिंग करते, या दोन्ही गोष्टींमध्ये आपण कंपॅरिझन करणं गरजेचं आहे. काल मी ठीक आहे की बेटर परफॉर्मन्स दिलाय ट्रेडिंगमध्ये, पण आज मी तो कसा सुधारू शकते, माझ्या चुकांवरती मी कसं फोकस करू शकते, हे फक्त माझ्या हातात आहे. आणि जर तुम्ही इथे फोकस केला तरच आपलं वैयक्तिक ट्रेडिंग सुधारू शकेल, नाहीतर मग आपल्याला कॉपी पेस्ट या ऑप्शन खालीच कायम राहावं लागेल. त्यामुळे नेहमी आपण कालचा परफॉर्मन्स जो दिलेला आहे त्याच्यापेक्षा आजचा परफॉर्मन्स आपण कशा अजून चांगल्या पद्धतीने देता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा, ही होती दोन महत्वाची वाक्य इंट्रोडक्शन मधली. पहिल्या गोष्टीमध्ये असं होतं की नियम फॉलो करा, सवय आपल्याला ऑटोमॅटिक लागणार आहे. आणि दुसऱ्यामध्ये असं होतं की स्पर्धा नेहमी स्वतःशी ठेवा की कालपेक्षा मी आज कसं बेस्ट बनू शकते. ठीक आहे, येस. तर आपण आता स्टार्ट करूया आपल्या फर्स्ट रूलला, की जो आपल्या पुस्तकाचा पहिला नियम आहे. ठीक आहे, तो म्हणजे बघा काय आहे तो नियम. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, तर आपली ट्रेडिंग सिस्टीम ही नेहमी खालीलपैकी एका पद्धतीमध्ये बसणारी असावी. ठीक आहे, आपण एक ट्रेडिंग सिस्टीम फॉलो करत आहोत, कधी पण उठतोय, कधी पण बाय करतोय, कधी पण सेल करतोय, ह्यातले आपण काही करणार नाही आहोत. आपण प्रत्येक गोष्ट सिस्टीम मध्ये करणार आहोत. ठीक आहे, आणि ती सिस्टीम जी आहे ही एकतर इथं नाहीतर एकतर इथं ही बसणारी असायला पाहिजे. ठीक आहे, बघा पहिली जी गोष्ट आहे ती आहे प्रॉफिट इन रुपीज. ठीक आहे, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल आणि तुम्ही प्रत्येक दिवशी वेगळ्या वेगळ्या प्रमाणामध्ये प्रॉफिट आणि लॉस घेताय तर प्रॉफिट हे नेहमी तुमचं हायेस्ट असायला पाहिजे आणि लॉस हा नेहमी तुमचा लोएस्ट असायला पाहिजे.
ठीक आहे. बघा, जर वेगळे वेगळे प्रॉफिट्स आणि लॉसेसचे अमाऊंट असतील, आज मी 500 रुपये प्रॉफिट घेतलं, उद्या मी लाईक काल मी असं पकडते की काल मी 700 रुपये प्रॉफिट घेतलं, आज मी 500 रुपये प्रॉफिट घेतलं. ठीक आहे, मला लॉस होतोय तर एक 50 रुपये होतोय, 100 रुपये होतोय, 150 रुपये होतोय, असे वेगळे वेगळे अमाऊंट्स असतील तुमचे प्रॉफिट्स आणि लॉसेसचे दररोजचे. तर तुम्हाला एक गोष्ट ही कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुमचे प्रॉफिट हे नेहमी हायेस्टच असायला पाहिजे, जास्तच असायला पाहिजे आणि तुम्हाला लॉसेस होताना हे लोएस्टच असायला पाहिजे. ठीक आहे, एक 5 दिवस ट्रेडिंग केलंय तर एक पहिल्या दिवशी तुम्ही प्रॉफिट घेतलाय पकडून चालेल 800 रुपये, दुसऱ्या दिवशी घेतलाय 900 रुपये, ठीक आहे, तिसऱ्या दिवशी घेतलाय पकडून चालेल 700 रुपये. तर लॉसेस जे झालेले आहेत तुम्हाला 2 दिवस, त्यात एका दिवशी आपल्याला लॉस झालाय 200 रुपये, दुसऱ्या दिवशी आपल्याला लॉस झालाय 400 रुपये. तर दिस is okay. ठीक आहे, एक तर आपली ट्रेडिंग सिस्टीम अशी असायला पाहिजे, प्रॉफिट हायेस्ट आणि लॉसेस लोएस्ट. ओके, ही झाली आपली पहिली सिस्टम और पहिला ऑप्शन जर आपल्या ट्रेडिंग सिस्टम मध्ये बसतोय तर तो. ओके, I hope पहिला जो ऑप्शन आहे हा सगळ्यांना कळाला असावा. सोप्या भाषेमध्ये प्रॉफिट घेतला, किती प्रॉफिट घ्या पण जास्त घ्या, लॉसेस केला कमीच करा, प्रॉफिटपेक्षा नाही, कमीच असायला पाहिजे. नाहीतर असं नाही मी प्रॉफिट घेते 800 रुपये, लॉस करते मी 700 रुपये, असं म्हणाल तुम्ही हे तर कमीच आहे मॅम 700, प्रॉफिट तर जास्तच आहे 800, असं नाही. दिस is lowest, सगळ्यात कमी. 800 रुपये प्रॉफिट घेताय ना तर इथं 700 नाही 300 असायला पाहिजे, 200 असायला पाहिजे. अशी तुमची ट्रेडिंग सिस्टम पाहिजे तरच आपण प्रॉफिटेबल होऊ शकतो. ठीक आहे, तर ही झाली आपली पहिली सिस्टम. ओके, येस. आता त्याच सोबत बघा ऑप्शन आहे आपल्याकडे, आपण दुसऱ्या सिस्टम मध्ये पण काम करू शकतो. कोणती आहे बघा, आणि जवळपास 70% लोक ही दुसरी सिस्टम फॉलो करतात, ते म्हणजे ॲक्युरसी ऑफ विनिंग ट्रेड. ठीक आहे, ॲक्युरसी ऑफ विनिंग ट्रेड याचा अर्थ काय आहे, तर आपले जास्तीत जास्त ट्रेड्स जे आहेत ना हे प्रॉफिटेबल यायला पाहिजेत. बघा, दुसरे सिस्टम फॉलो करणारे जे लोक असतात ना ह्यांचं प्रॉफिट आणि लॉसचं पर्सेंटेज और प्रमाण सेम असतं प्रत्येक दिवशी. ठीक आहे, मी असं नाही म्हणत प्रॉफिट आणि लॉस दोन्ही सेम असतात, नाही, प्रॉफिट दिवसाचा त्यांचा सेम असतो अँड इव्हन लॉसेस पण त्यांच्या दिवसाचा सेम असतो. उदाहरणार्थ जर ते प्रॉफिट करत असतील तर ते दिवसाला 500च प्रॉफिट करतात आणि लॉसेस करत असतील तर दिवसाला 250च लॉस करतात. ठीक आहे, हे त्यांचं सेम असतं, प्रमाण सेम असतं. थोडक्यात सोमवारी प्रॉफिट झाला तर 500 रुपये, मंगळवारी प्रॉफिट झाला तरी पण 500 रुपयेच, बुधवारी झाला तरी पण 500 रुपयेच. प्रत्येक दिवशी सेम प्रॉफिटने ट्रेड करणे. ठीक आहे, सेम साच्यामध्ये ट्रेड करणे. आणि पकडून चला गुरुवारी लॉस झाला 250 रुपयेच, शुक्रवारी लॉस झाला 250 रुपयेच, म्हणजे ज्यांचं प्रमाण हे सेम असतं. ओके, तर यांच्यासाठी कुठली गोष्ट महत्वाची आहे तर ॲक्युरेसी. ॲक्युरेसीचा अर्थ काय, तर जास्तीत जास्त ट्रेड्स त्यांच्या प्रॉफिटमध्ये यायला हवेत. ओके, त्यांच्या प्रमाणामध्ये बसणारे. जर एक त्यांचा फिक्स प्रमाण असेल तर त्या प्रमाणानुसार त्यांचे जास्तीत जास्त ट्रेड्स प्रॉफिटमध्ये यायला हवेत, कारण की त्यांचा रेशो सेम आहे ना. घालवले तरी ते सेम पर्सेंटेजमध्ये घालवतात आणि प्रॉफिट जरी झालं तरी ते सेम पर्सेंटेजमध्ये प्रॉफिट घेतात. त्यामुळे इथं त्यांचं प्रमाण जे आहे, जे म्हणजे जे विनिंग ॲक्युरेसी जी आहे त्यांची, विन रेट ज्याला आपण म्हणतो, ते जास्त असायला पाहिजे.
ओके, येस. आता बघा, थोडंसं आपण याला एक्सप्लेन जास्त पद्धतीनं करूया. ते म्हणजे पहिली पद्धत जी आहे त्यामध्ये काय म्हणजे फार असं एक्स्ट्रा ऑर्डिनरी विचार करण्यासारखी काही गोष्टच नाही आहे. तुम्ही किती प्रॉफिट करा, बट प्रॉफिट हायेस्ट ठेवा. ठीक आहे, लॉसेस एकदम लोएस्ट ठेवा. त्यामुळे तुम्ही तेही फॉलो करू शकता. दर दिवशी तुम्ही तुमचं reward ratio, risk reward ratio बदलू शकता, क्वांटिटीज चेंज करू शकता, पण ही गोष्ट कायम फॉलो करा. ठीक आहे, येस. आता मुद्दा राहिला दुसरी सिस्टम फॉलो करणाऱ्या लोकांसाठी, की जे लोक सेम अमाऊंटमध्ये और सेम प्रमाणामध्ये प्रॉफिट अँड लॉस घेतात. ठीक आहे, येस, ओके. त्याच्या आधी मी एक गोष्ट इथे सांगते, ह्यातली ही सिस्टीम बेस्ट आहे, ही बेस्ट नाही आहे, तुम्ही हीच फॉलो करा, तीच फॉलो करा, असं काहीही म्हणत नाहीये मी. दोन्हीही सिस्टीम्स चांगल्या आहेत. ठीक आहे, दोन्हीपैकी कुठलीही फॉलो करू शकता, बेस्ट वर्स्ट काहीच नाही आहे. दोघांमध्ये पण सेम लेवलचं प्रॉफिटवालं जे आहे ते पर्सेंटेज आहे, त्यामुळे कुठलीही सिस्टम फॉलो करा, काही इश्यू नाही. ओके, येस. आता जे लोक दुसरी सिस्टम फॉलो करतायत त्यांच्यासाठी मला एक खास एक्सप्लेनेशन द्यायचं आहे, किंवा त्यांचे जे ट्रेड्स आहेत हे ट्रेड्स कसे ॲक्युरेट आहेत किंवा कसे ॲक्युरेट नाही आहेत हे मला त्यांना एक्सप्लेन करायचं आहे. त्यांना अजून एक्स्ट्रा एफर्ट्स घेण्याची गरज आहे का, किंवा त्यांची ट्रेडिंग सिस्टम ही योग्य प्रकारे वर्क करते का, तर हे आता इथं आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट स्लाइडकडे जाऊया. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, आपली ट्रेडिंग सिस्टम बेस्ट आहे हे कसं ठरवा. ओके, बघा, जर तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो 1:1 असेल तर तुमचा विन रेट जो आहे हा 50% जास्त असावा लागतो. ओके, बघा, ट्रेडिंगमध्ये सगळ्यात महत्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे RRR, short form मध्ये रिस्क रिवॉर्ड रेशो. ओके, बघा, काही लोकांना ना असं वाटतं मला चार्ट परफेक्ट समजतो, मला टेक्निकल अनालिसिस परफेक्ट येतं, मी 100% सांगू शकतो की कधी मार्केट कुठे जाणार, कसं फिरणार, कसं वाढणार, कसं पडणार, तर मग मी खूप ग्रेट आहे आणि मला सगळं येणार. No, you are wrong, तुम्ही खूप चुकीचे आहात. जर तुम्ही रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करत नसाल तर तुमचं टेक्निकल अनालिसिस घंटा काय कामाचं नाही. ठीक आहे, काही उपयोगाचं नाही आहे ते. जर रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन करत नसाल तर टेक्निकल अनालिसिसला नेहमी रिस्क मॅनेजमेंटची जोड लागते. जो माणूस रिस्क मॅनेजमेंट फॉलो करत नाही त्याचं आयुष्यात ट्रेडिंगमध्ये काहीही होऊ शकत नाही, ही फॅक्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा <clears throat> की तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता मी किंवा अक्षय सर, आम्ही कोणीच तुम्हाला असं सजेस्ट करत नाही की बाबा 1:1 रिस्क रिवॉर्ड रेशो ठेवा. ओके, पण तरी पण ह्या पुस्तकात जे आहे ते मी सांगते, इथं काही मी मनाचं सांगत नाहीये फार गोष्टी. ठीक आहे, त्यामुळे या बुकमध्ये असं म्हणजे असा उल्लेख आहे की जर तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो 1:1 असेल तर विन रेट 50% पेक्षा जास्त पाहिजे. थोडक्यात काय, तुम्ही 100 ट्रेड्स बघितलेत बॅक टेस्ट करून, ठीक आहे, किंवा फॉरवर्ड टेस्ट केल्या, 100 ट्रेड्स तुम्ही केलेत प्रॅक्टिसने, तर त्यातल्या कमीत कमी 50 आणि 50 पेक्षा जास्त ट्रेड्समध्ये प्रॉफिट यायला पाहिजे, तर आपला टिकाऊ लागू शकतो.
ओके, म्हणजे विन रेट 50%पेक्षा जास्त पाहिजे ना. 50 लॉसेस आणि 50 प्रॉफिट असतील तर आपण झिरोवर आहोत. लक्षात येत आहे आपल्या? ठीक आहे. त्यामुळं प्रॉफिटवाले ट्रेड कसे पाहिजेत? 50 पेक्षा जास्त ट्रेड्समध्ये प्रॉफिट यायला हवंय. बघा, समजतंय का? 50 पेक्षा जास्त ट्रेडमध्ये प्रॉफिट आल्यावरच आपण ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये येणार ना 100 पैकी. त्यामुळं फॉलो करा पहिला रिस्क रिवॉर्ड रेशो आपला किती आहे आणि आपले किती ट्रेड प्रॉफिटमध्ये यायला हवेत. जर तुम्ही एखादी ट्रेडिंग सिस्टम फॉलो करायला लागलाय, ठीक आहे, डेटा काढलाय, बॅकटेस्ट केले, सगळे ट्रेड्स चेक केलेत, त्यामध्ये असं दिसून आलं 100 ट्रेड्स पैकी 40च ट्रेडमध्ये प्रॉफिट आहे, 60 ट्रेडमध्ये तर मला लॉसेसच झालेत. बंद करा सिस्टम, क्लोज डाऊन करा, काही उपयोग नाहीये त्याचा. दुसरं काहीतरी नवीन शोधा, रिस्क रिवॉर्ड रेशो वाढवण्याचा प्रयत्न करा. अजून काहीतरी तुम्हाला नवीन डेव्हलप करण्याची गरज आहे, हे तिथेच ओळखायचं. फुकटमध्ये पैसे घालवायचे नाहीत. आणि तुमच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही पेपर ट्रेडिंगमध्ये फ्रंट पेज सारखं ऍप्लिकेशन आहे जे तुम्ही यूज करू शकता, ज्यावरनं सगळं काही ठरवू शकता, सेटल डाऊन करू शकता गोष्टी, मग तुम्ही स्वतःचे पैसे घेऊन इथं उतरू शकता. जरुरी नाही आहे स्वतःचे पैसे घेऊन लावा, ट्रायल एरर करा, पैसे घालवा, जरुरी नाही आहे. पहिल्या सिस्टम्स कशा वर्क होत आहेत ते चेक करा आणि मग स्वतःचे पैसे घेऊन या. ओके, तर बघा 1:1 रिस्क रिवॉर्ड रेशो असेल तर काय करायचं आणि किती ट्रेड प्रॉफिटमध्ये यायला हवेत हे लक्षात आलं असेल हो. ठीक आहे, ओके. Then जे आम्ही सजेस्ट करतो रिस्क रिवॉर्ड रेशो असायला पाहिजे तो आहे 1:2. ओके, बघा 1:2. जर रिस्क रिवॉर्ड रेशो 1:2 असेल तर विन रेट 33%पेक्षा जास्त पाहिजे. आता इथं पर्सेंटेज कमी झालं, का बरं कमी झालं? ऑब्व्हियस आहे ना, आपला रिवॉर्ड वाढलाय, दुप्पट घेतोय आपण. मी जर 100 रुपये घालवते आहे एका ट्रेडमध्ये तर मी दुसऱ्या ट्रेडमध्ये दुसऱ्या ठिकाणी मी 200 रुपये मिळवत पण आहे. मग डझंट मॅटर. बघा इथं 50 ट्रेडमध्ये तुम्ही प्रॉफिट करा, 50 ट्रेडमध्ये तुम्ही लॉसेस करा, इथून तुम्हाला मिळताना बघा दुप्पट मिळणार आहेत, 100 रुपये मिळणार आहेत आणि इथून जाताना 50 रुपयेच जाणार आहेत. So overall you are in profit. लक्षात येत आहे? येस. सो यासाठी रिस्क रिवॉर्ड रेशो महत्वाचा आहे. आपण काय फॉलो करतोय, कशा पद्धतीने फॉलो करतोय हे खूप महत्वाचं आहे आणि हे ना दुसऱ्यांना कॉपी करून होत नाही. ओके, म्हणून या पुस्तकाच्या सुरुवातीला एक गोष्ट आहे की स्वतःशी कम्पेअर करा, स्वतःच्या ट्रेडिंगची कम्पेअर करा. बाबा समोरचा माझी मैत्रीण XYZ ती 1:1 फॉलो करते, तिचे एवढे ट्रेड प्रॉफिटमध्ये येत आहे, मला नाही कळत आहे, मला काय होत आहे, माझं कसं चुकतंय. Stop it. स्वतःशी कम्पेअर करा, माझा रिस्क रिवॉर्ड रेशो किती आहे, मी त्याला किती ठेवू, मी किती ट्रेड्स प्रॉफिटमध्ये काढू, मी कसं काढू, मी कसं सिस्टीम्स मॉडिफाय करू. जेव्हा तुम्ही स्वतः हे चेक करणार, डेफिनेटली मी गॅरंटी देऊन सांगते ह्याचा खूप मोठा फायदा होईल तुम्हाला. त्यामुळे स्वतःशी कम्पेअर करा. ओके, बघा आता इथं 33%पेक्षा जास्त जो आहे तो विन रेट असायला पाहिजे. म्हणजे 100 ट्रेड बघितलेत तर 33 ट्रेडपेक्षा जास्त जर ट्रेड तुमच्या प्रॉफिटमध्ये यायला लागलेत तर तुम्ही जिंकलात.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट सांगते शॉर्टमध्ये, 1:2चा रेशो आहे तुमचा. 100 ट्रेड करायला आहे, 50 प्रॉफिटमध्ये आहेत आणि 50 लॉसेसमध्ये जरी आहे तरी तुम्ही जिंकलाय, एवढं लक्षात ठेवा, कारण की तुम्ही डबल प्रॉफिट घ्यायला लागलाय. ठीक आहे, आणि लॉस तुमचा सिंगलच आहे, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. इथं फक्त त्या 30चा रूल आहे. 50 काढायचा प्रयत्न करा, तुम्हाला बाकी काही फॉलो करायची गरज नाही आहे. 50 मध्ये चुकलात तरी चालेल. ओके, सो असा आहे आपला 1:2चा रूल. I hope तुम्हाला हा रूल जो आहे हा समजला असेल या पुस्तकामधला. ओके, येस, सो नेक्स्ट आपण बघूया आता नेक्स्ट अजून रिस्क रिवॉर्ड रेशो आता इथे आहे 1:3. बेस्ट केस तिप्पट प्रॉफिट आहे, सिंगल लॉस आहे. ठीक आहे, बघा 100 रुपये जाणार आहेत पण मिळताना किती मिळणार आहेत, 300 रुपये मिळणार आहेत. ओके, सी, ओके, बघा जर रिस्क रिवॉर्ड रेशो 1:3 असेल तर विन रेट आता 25% आहे. आता विन रेट अजून कमी आला. जास्त मला 100 पैकी माझे 100 ट्रेडर्स प्रॉफिटमध्ये यायला पाहिजेत, मला माझे कमीत कमी 90 ट्रेड तर प्रॉफिटमध्ये यायला पाहिजेत. एक एक क्लासेसचं, सॉरी मी तर कोणाला कॅटेगराईज नाही करते, पण एक एक क्लासेसचे बोर्ड असतात, 70% ॲक्युरेसी, 100% ॲक्युरेसी, 80% ॲक्युरेसी, कशाला हवी आहे? जर तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो मोठा आहे तर काय गरज आहे ॲक्युरेसीची? इथे तुम्ही 40 ट्रेड जरी प्रॉफिटमध्ये काढला, 60 ट्रेड जरी लॉस बुक केला तरी तुम्ही बेस्ट प्रॉफिटमध्ये राहणार आहात, कारण की तुम्ही तिप्पट टार्गेट घ्यायला लागला. त्यामुळे असंच कुठल्याही गोष्टीमध्ये ना इन्फ्लुएन्स व्हायचं नाही, कुठलाही बोर्ड बघून भावूक व्हायचं नाही, त्या भावनांमध्ये वाहून नाही जायचं. ठीक आहे, आणि काहीही फॉलो करायचं नाही, तेच फॉलो करायचं जे आपल्या सिस्टीममध्ये आहे. ठीक आहे, बघा इथं सिम्पल काय सांगितलंय, तर जर तुमचा रेशो जो आहे ना हा तिप्पट असेल ना, तुम्हाला गरज नाही आहे तुम्हाला जास्तीत जास्त ट्रेड प्रॉफिटमध्ये काढायची. तुम्ही कमी ट्रेड जरी प्रॉफिटमध्ये काढला ना तरी तुम्ही ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये येणार आहात. म्हणजे 100 ट्रेड बघितलाय, 25 जरी बरोबर असतील तरी तुम्ही लॉसमध्ये नाही आहात. 25 बरोबर आहेत, 75 जरी चुकलेत तरी तुम्हाला 0 मिळणार आहेत. ठीक आहे, 0 मिळणार, प्रॉफिट तर नाही होणार आहे बट लॉस पण नाही होणार. हे महत्वाचं आहे. लोक काय करतात, मला प्रॉफिट हवाय, मला प्रॉफिट हवाय, मला प्रॉफिट झालंच पाहिजे, मग ते कसं का होईना, माझ्या बुद्धीने का होईना, समोरच्या बुद्धीने का होईना, पण मला प्रॉफिट पाहिजे. त्यांना डच्चू दिला की संपला विषय. मग आपण पुन्हा शून्यातनं सुरुवात करणार, वेळ घालवणार, पैसा घालवणार, सगळं घालवणार. का करताय असं? ठीक आहे, काय फोकस करा, रिस्क रिवॉर्ड रेशो, मग ट्रेड्स फोकस करा. इथं 25 पेक्षा जास्त, इथं तुम्ही एक 35-40 जरी ट्रेड्स प्रॉफिटेबल काढले बस झाले, खूप झाले, खूप प्रॉफिटमध्ये आहात. ठीक आहे, तर ही गोष्ट आहे जर तुमचा रेशो 1:3 असेल तर. ओके, I hope ही गोष्ट जी आहे ही तुम्हाला लक्षात आली असेल. ठीक आहे, then एक लास्ट एक्झाम्पल, जर रिस्क रिवॉर्ड रेशो 1:5 म्हणजे सगळ्यात टॉपमोस्ट रेशो, ठीक आहे, 5 पट प्रॉफिट, 100 रुपये घालवतोय, 500 रुपये मिळवतोय, 5 पट असेल तर विन रेट 17% बस आहे, 17% पेक्षा जास्त पाहिजे आपल्याला.
म्हणजे 100 ट्रेड मी करत आहे, त्यातले 17 पेक्षा जास्त ट्रेडमध्ये माझं काय यायला पाहिजे? प्रॉफिट यायला पाहिजे. ठीक आहे, कारण की सिम्पल आहे ना, आपण 5 पट प्रॉफिट घ्यायला लागलोय. ओके, असं हट्टीपणा नाही करायचा की मी 100 ट्रेड केलेत ना की बाबा माझे म्हणजे फक्त 30च ट्रेड प्रॉफिटमध्ये आहेत, अरे 70 ट्रेडमध्ये तर मी लॉसमध्ये आहे. पण मला सांगा, या 30 ट्रेडमध्ये तुमचं प्रॉफिट किती आहे? 5 पट आहे. आणि इथं तुमचं लॉस किती आहे? फक्त सिंगल 100 रुपये आहे. आहात ना प्रॉफिटमध्येच ओव्हरऑल? येस. तर हे नेहमी लक्षात ठेवा की आपला जो विन रेट असतो हा आपल्या रिस्क रिवॉर्ड रेशोला मॅच करावा लागतो. उगाचच कोणाचाही बघून फॉलो नाही करायचा, स्वतः बॅक टेस्ट करायचं, ट्रेड्स घेऊन बसायचे, 100 ट्रेड्स बघायचे <clears throat> मी किती प्रॉफिटमध्ये आणलेत, मी किती लॉसेसमध्ये आणलेत. ठीक आहे, मी किती प्रॉफिटमध्ये आणलेत, किती लॉसेसमध्ये आणलेत, मग मला रिस्क रिवॉर्ड रेशो काय ठेवायला पाहिजे जेणेकरून मी ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये येणार. तर आज हा सगळ्यांनी व्यवस्थित बसून विचार करा, थोडा एफर्ट्स घ्या, 100 ट्रेड्स घ्यावे लागतील यार एफर्ट्स, पैसे हवे असतील तर घ्यावे लागतील एफर्ट्स. ठीक आहे, हे चेक करा आणि मग ठरवा आपला रिस्क रिवॉर्ड रेशो कसा पाहिजे, किती पाहिजे, कसं आपण प्रॉफिटमध्ये येणार आहोत. ओके, हा, तर आता असा कोणतरी प्रश्न विचारेल की 1:1 झालं, 2 झालं, 3 झालं, 4 तर तुम्ही स्किप केला आणि डायरेक्ट गेला 1:5 ला. लॉजिक लावा ना. ठीक आहे, 1:4 ला तुम्हाला किती ट्रेड्स असायला पाहिजे प्रॉफिटेबल? आता मागचं एक्झाम्पल झालंय 25, ठीक आहे, 25% जास्त. हे एक्झाम्पल आहे 17, म्हणजे किती असणार आहे? अराउंड 20, राईट, अराउंड 20%च्या वरती पाहिजे. त्यामुळे असं काय फार मोठं टास्क नाही आहे की माझा रिस्क रिवॉर्ड रेशो 1:4 आहे तर मी काय करू, ह्या पुस्तकात मेन्शनच नाही आहे, असं काही विचार करू नका. कुठला तरी मध्ये 20चा रेशो असणार आहे, हा पकडा आणि मग कॅल्क्युलेशन करा. ओके, सो आज सगळेजण काय करणार आहेत, 100 ट्रेड्स काढणार आहेत, मी किती ट्रेड प्रॉफिटमध्ये राहिलोय, लॉसेसमध्ये राहिलोय हे चेक करणार आहेत, माझा रिस्क रिवॉर्ड रेशो बरोबर आहे का, मला खरोखर प्रॉफिट मिळणार आहे का हे चेक करणार आहेत आणि <clears throat> मगच ट्रेडिंग सिस्टीमला सुरुवात करणार आहेत. ओके, I hope इथपर्यंत सगळं क्लिअर असावं तुम्हाला. Then आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, काढायचं कसं, कसं काढू आम्ही हे सगळं? आता इथं मी 100 ट्रेड मागच्या ह्याच्यामध्ये लिहिलंय, ठीक आहे, नोट केलंय, पण इथे मी पीपीटी वरती अनफॉर्च्युनेटली 100चं तर नाही देऊ शकत तुम्हाला प्रेझेंटेशन, राईट? सो मी 10 ट्रेडचं प्रेझेंटेशन दिलंय, तुम्ही या पद्धतीने करू शकता. बघा, आता रूल विसरू नका आपले की प्रत्येक दिवशी मी एकच ट्रेड करणार आहे. ठीक आहे, तर ट्रेड 1 म्हणजे पहिल्या दिवशी प्रॉफिट आहे, प्रॉफिट आहे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लॉस झालं, profit loss profit loss profit profit, असे पकडून चला तुम्ही 10 ट्रेड केलाय. ठीक आहे, टोटल 10. येस, तर त्या 10 मधले 6 तर तुमचे प्रॉफिट वाले आहेत आणि 4 तर आपले लॉसेस गेलेत. ओके, तर आता आपल्याला आपला विन रेट काढायचा आहे. कसा काढायचा आहे? विन्स किती ट्रेडमध्ये प्रॉफिट आलाय? 6, सो 6 भागिले टोटल नंबर किती होतं? 10. चलो गुणिले 100. येस, आपला विन रेट आलेला आहे 60%. ठीक आहे, मग ह्यानुसार ठरवा 1:1 चांगला राहील की 1:2 मी टार्गेट घ्यायलाच पाहिजे. लक्षात येते? त्यामुळे काय करा, आता मी हे जसं 10 केले तसं तुम्ही काय करणार आहात, 100 करणार आहात, बरोबर आहे ना? म्हणजे पकडून चला ना, तुमचा प्रॉफिट असेल 60, ठीक आहे, आणि लॉसेस असतील 40.
ओके, सो मल्टिप्लाय करा, उत्तर तर सेम येणार आहे. ठीक आहे, किती येणार आहे? 60%, बरोबर. मग ठरवा 1:1 बेस्ट आहे की 1:2 बेस्ट राहील, कसं प्रॉफिट मिळेल, कसं लॉसेस होतील, ह्या गोष्टी ठरवा आणि मगच ट्रेडिंग सिस्टीमला सुरुवात करा. उगाचच नुसतं प्रॉफिट दिसतंय, लॉसेस किती होत आहेत, कसं होत आहेत हे न बघता सुरू करू नका. ओके, बघा समजलं का कॅल्क्युलेशन? नाही समजलं असेल तर पुन्हा व्हिडिओ बघा, कमेंट्स करा, कळवा. ठीक आहे, येस. Then लास्टला एक बोनस स्टेप जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितली आहे मगाशी, ती म्हणजे कोणती, तर ट्रेडिंग सिस्टम फॉलो करताना बॅक टेस्ट आणि फॉरवर्ड टेस्ट करणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा मी त्या PPTs मध्ये 100 असं लिहिलंय. ठीक आहे, मूर्ख आहे मी नाही ना? बघा 100 हा आकडा का लिहिलाय, तर 100 ट्रेड अनालाइज करणं गरजेचं आहे. ठीक आहे, किंवा त्या पुस्तकामध्ये पण त्यांनी 100च लिहिले, ते काही मी माझ्या मनाचं लिहिलेलं नाहीये. ठीक आहे, त्या पुस्तकामध्ये पण 100चाच उल्लेख आहे. 100चाच उल्लेख का आहे, कारण की ते लोक जिनियस आहेत, त्यांनी हे विचार करून इथं लिहिलंय की तुम्ही हे फॉलो करणं गरजेचं आहे. बघा काही लोकांना असं वाटतं ना की म्हणजे 10 ट्रेड बघितले जिंकलो, एक महिना बघितलं जिंकलो, एक महिना बघितलं म्हणजे झालं सगळं ट्रेडिंगच झालं. एक महिन्याच्या रिझल्ट्सवरनं त्या लोकांना असं वाटतं की बाबा म्हणजे वर्षानुवर्षाचे रिझल्ट हेच आहेत, हेच फॉलो व्हायला लागले मार्केटमध्ये. अरे असं नसतं. ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला 5 महिने तरी बॅक टेस्टचा डेटा पाहिजे. 5 महिन्यापासून ती सिस्टीम फॉलो होतीये का हे माहीत असायला पाहिजे. नंतर 4 दिवसाच्या प्रॉफिटनं हुरळून जाऊन लगेच पैसे लावून ट्रेड करणे हे मूर्खपणाचं लक्षण आहे. ठीक आहे, त्यामुळं 100 ट्रेड हे तुम्ही बॅक टेस्ट करून बघा. ओके, आणि आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, असं काय नाही आहे की 5 महिने थांबण्याची गरज आहे. ट्रेडिंग व्ह्यूला ऑप्शन आहे, जनला ऑप्शन आहे, पाठीमागचे ट्रेड्स चेक करू शकता तुम्ही, आपल्याला भरपूर डेटा दिसतो पाठीमागचा. त्यामुळे हे ट्रेड चेक करून बघा आणि मगच ठरवा आपली ट्रेडिंग सिस्टीम कोणती आहे, आपण कशामध्ये बसतो आणि आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, काय मॉडिफिकेशन्स केले पाहिजेत. ओके, I hope हा व्हिडिओ सर्वांना कळाला असेल आणि मी ही रिक्वेस्ट करते की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मराठी लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळं होणाऱ्या लोकांचा लॉस थांबण्यात येईल. ठीक आहे, थांबवला जाईल तो कुठेतरी लॉस. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि दुसरा रूल घेऊन आपण लवकरच येत आहोत. त्याआधी फर्स्ट रूलचा निकाल लावा, अनालिसिस करा आणि चेक करा. Okay, thank you.